दादा, काय सांगाल, आज कार्यालयाच्या उद्घाटनानिमित्त आलेला आहात, कसं काय?
मला असं वाटतं की अ, वसई विरारमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या जवळजवळ चोवीसावा कार्यालयाचं आज आम्ही इथे उद्घाटन केलेलं आहे. वसई विरारमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना मागच्या काही वर्षात प्रचंड मोठ्या प्रमाणात पसरलेली आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ताकद ही संपूर्ण वसई विरारमधील अ, सर्व राजकीय पक्षांना कळेल.
बीजेपी आणि शिवसेना यांची युती झालेली आहे, जाहीर झालेला आहे. वसई विरार महानगरपालिकेच्या रिंगणामध्ये ते उतरलेलं आहे. आपण बहुजन विकास आघाडीसोबत युती करणार होतात, कितपत चर्चा केलेली आहे?
मला मला असं वाटतंय की बघा, भारतीय जनता पक्ष अतिशय हुशार पक्ष आहे. जिथे त्यांची स्वतःची ताकद आहे ना तिथे ते युती वगैरे करत नाहीत. म्हणजे ते ठाण्यात युती नाही करत आहेत, ते नवी मुंबईमध्ये युती नाही करत आहेत, पण वसई विरारमध्ये युती करत आहेत. याचा अर्थ त्यांची ताकद नाहीये, बरोबर आहे. त्याच्यामुळे त्यांची इथे काही युती आघाडी झाली तरी काही फरक पडणार आम्हाला नाही, एवढं तुम्हाला खात्रीने सांगतो. भारतीय जनता पक्षाने इथे युती केली याचा अर्थ भारतीय जनता पक्ष इथे कमजोर आहे हे त्यांनी साध्य केलेलं आहे.
बहुजन विकास आघाडीसोबत आपली युतीबाबत काय चर्चा झालेली आहे का? काय सकारात्मक?
मला वाटतं की अ, योग्य वेळेला सगळे योग्य निर्णय घेतले जातील. तुम्ही देखील घाई करू नका, निवडणुका काही जाहीर झालेल्या नाहीयेत, पण सर्व विरोधक एकत्र येऊन ताकदीने लढतील आणि वसई विरार महानगरपालिकेवर अ, मला असं वाटतं की आघाडीचा झेंडा यावेळेला लागेल.
महानगरपालिकेच्या प्रभाग रचना याद्या जाहीर झालेल्या आहेत. ऐंशी हजारहून अधिक हे दुबार मतदार आढळून आलेले आहेत. कसं वाटतंय?
मी तुम्हाला याला पर्याय एकमेव आहे, जे आत्ता नगर अ, परिषदेच्या निवडणुकीत तुम्ही अनेक ठिकाणी पाहिलं की सन्माननीय राजसाहेबांचा आदेश आम्ही निवडणूक न लढता अनेक लोकांनी पाळलं. आता यावेळेला आमच्या समोरच तुम्ही सगळे येणार आहात, तर सगळे दुबार तिबार डुप्लिकेट ओरिजिनल सगळ्यांना आमची सांगणं आहे की चुकून पण मतदार केंद्रावर येऊ नका. जर आमच्या महाराष्ट्र सैनिकांच्या शिवसैनिकांच्या हाताला तुम्ही लागलात तर येताना तुम्ही तुमच्या पायावर याल, जाताना तुम्ही तुमच्या पायावर जालार की नाही हे आम्हाला माहित नाही.
आज राधाकृष्ण विखे पाटील हे वसई विरारमध्ये आले होते.
हा,
त्यांनी सांगितलं की वसई विरार महानगरपालिका जी आहे ती एक हाती आपल्याला निवडून आणायची आहे.
मला असं वाटत नाही, तसं वसई विरारमधलं वातावरण नाहीये. तुम्ही विधानसभेच्या निवडणुकीला आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीला एकत्र पाहू नका. विधानसभेला लागलेल्या जॅकपॉट्स आहेत, ते जॅकपॉट परत परत लागत नाही, जॅकपॉट कधीतरी एकदाच लागतो. मला खात्रीने सांगतो की भारतीय जनता पक्षाचं पानिपत होईल.